नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season five या घरात आज दुसऱ्या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पडणार आहे. या नॉमिनेशन प्रक्रियेसाठी घरातील सदस्यांच्या दोन दोन जोड्या बनवण्यात आल्या आहेत. यामध्ये पहिली जोडी आहे अरबाज आणि धनंजयची, तर दुसरी जोडी आहे वैभव आणि इरिना, तर तिसरी जोडी आहे निक्की आणि घनश्यामची, चौथी जोडी आहे वर्षा उसगावकर आणि जान्हवीची, पाचवी जोडी आहे अभिजित आणि आर्याची, सहावी जोडी आहे निखिल आणि सूरजची, तर सातवी जोडी आहे पॅडी आणि योगिताची. अशा सात जोड्या नॉमिनेशन प्रक्रियेसाठी बनवण्यात आल्या आहेत. तर यामध्ये अंकिता ही कॅप्टन असल्यामुळे सेफ आहे. तसेच या जोड्यांमध्ये ज्या जोड्या नॉमिनेट होतील त्यांचे घरातील सर्व सामान देखील जप्त केले जाणार आहे. आणि आता मिळालेल्या माहितीनुसार या जोड्यांपैकी तीन जोड्या नॉमिनेट झाल्या आहेत. पॅडी आणि योगिता, घनश्याम आणि निखी, निखिल आणि सूरज या तीन जोड्या या आठवड्याच्या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये नॉमिनेट झालेल्या आहेत. तर यापैकी कोणता सदस्य घराबाहेर जाईल असे तुम्हाला वाटते ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही कोणत्या स्पर्धकाला सपोर्ट करता ते देखील कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.